काखेत लेकरू, हातात झाड, ड्रायव्हर शनाची पाटी, कपडा न लत्ता रे घरगट भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमामि. नमो तस्स भगवतो.
तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनांच्या घरामध्ये लागलाय दिवा, तवा बहुजनांच्या घरामध्ये लागलाय.
या देशाच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा तितकाच वाटा आहे, अशा समस्त महिलांना या गुलामगिरीच्या बेडीतून मुक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कर्तृत्व आहे ते जगामध्ये वाखाणण्यासारखं आहे.
bharatratna drbabasahebambedkar यांचा 134वा जयंती समारोह लोकायत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नेहरूनगर भोजापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला कार्यक्रमाचे अध्यक्ष राकेश मडामे, डॉक्टर अनिल भोरे, संस्था अध्यक्ष योगेश मेश्राम, प्राचार्य नरेंद्र गणवीर, मार्कंड मेश्राम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामूहिक बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाषण, नृत्य, गीत गायन तसेच चित्रकला स्पर्धेत शुभ्रा सोमनाथे, मंजिरी भोरे, पुरव कुर्वे, ओवी मेश्राम, उर्वी मेश्राम, युवांश मेश्राम, जिशा आकरे, दीपाली भोरे, अमेया भैसारे, भव्यम्म भैसारे, अंश बोरकर, स्नेहांश कान्हेकर, प्राध्यापक डॉक्टर महेशकुमार भैसारे यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर विजय गणवीर, ऋषी गोस्वामी, नितेश धारगावे, नंदकिशोर भालाधरे, सुरेंद्र मेश्राम, प्राध्यापक डॉक्टर रत्नपाल डोहणे, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र प्रसाद पटले, प्राध्यापक डॉक्टर मुरलीधर नाकाडे, प्राध्यापक डॉक्टर सुभाष गोंडाणे, प्राध्यापक डॉक्टर साधनाताई वाघाडे, आनंद धाडसे, शालिनीताई गाढवे, वर्षा गणवीर, मृणाली कान्हेकर, अस्मिता धारगावे, रुपलता गणवीर, अश्विनी भैसारे, सुजाता गोस्वामी, स्नेहलता मडामे, प्रभुदास निकोसे, चंदा लांजेवार, मंगला भोयर, स्वरा भोरे, अदिती धारगावे, आदित्य गणवीर, सपना मेश्राम, अजिंक्य मेश्राम, प्रिन्सी भैसारे, अंश भैसारे, अंकुर गणवीर.
Rakhi Rangari, Chanda Lanjewar, Kamlesh Uke, Rakesh Akre, Bandu Borsare, Gopichand Vanve, Ramdas Singh Jawade, Sudhakar Raut, Pramodini Bhaladhare, Alka Sadavarte, doctor S. D. Waghade, Deepak Meshram, Mangesh Meshram, Sneha Bante, Vanita Sarve, Tushar Mane, Rohit Mane, Pyarelal Jambhulkar, Santosh Tandekar, Sunanda Singh Jawade, Ashwini Kurve, Shyamkala Somnathe, Nazir Shaikh यांच्यासह नगरातील बौद्ध उपासक उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन प्रा. राहुल भोरे यांनी केले.
समस्त भारतीयांच्या मनामध्ये नवचैतन्य निर्माण करणारा हा दिवस, समस्त मानवजातीला बुद्धाच्या समतेच्या छायेखाली घेऊन येणारा एक दैदिप्यमान तारा आज जन्माला आलेला आहे. आणि या भारत भूमीमध्ये केवळ एकमेव बुद्धाचा धम्म असणारा जो धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आणि मानव मुक्तीचा संदेश या भारतवासियांना दिला आणि त्यांना एक माना सन्मानाचं जीवन दिलं, त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपकार मानाव तेवढे कमी आहेत. या देशाच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा तितकाच वाटा आहे, अशा समस्त महिलांना या गुलामगिरीच्या बेडीतून मुक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कर्तृत्व आहे ते जगामध्ये वाखाणण्यासारखं आहे. केवळ एका धर्म, जाती, पंथामध्ये एकवटून न राहता समस्त मानव जातीला माणसाचं जीवन देणारं लिखाण भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे केलेलं आहे ते सर्व जगांनी पाहिलेलं आहे आणि त्याची सराहना समस्त जगातील विद्वानांनी केलेली आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न म्हणून संबोधल्या जातात आणि जगामध्ये असा व्यक्ती दुसरा नाही. याचं कारण म्हणजे तळागाळातील शेवटचा व्यक्ती या ठिकाणी सुजलाम सुफलाम कसा होईल याच्यासाठी रणनीती कशी आखली गेली पाहिजे, याच्यासाठी प्रियंबलच्या माध्यमातून त्यांचे नैतिक मूल्य आणि त्यांचे अधिकार हे संविधानाच्या माध्यमातून देऊन माणसाला माणसाचं जीवन दिलं, याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार कोटी कोटी अभिवादन, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी त्रिवार वंदन करून या ठिकाणी समस्त बहुजनांना या भीम जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. गीत गायनासाठी या ठिकाणी सुरुवातीला कुमारी मंजिरी भोरे हे या ठिकाणी गीत गायन करणार आहेत.
भीम परदेशी राही सालो साल, माता रमाचे काय सांगू हाल, माझ्या रमाचे काय सांगू हाल. एका मागून एक बाळाचा जीव जाई, ही खबर भीमाला कधी कळू दिली नाही. तिच्या त्यागान घडला इतिहास नवा, तिच्या त्यागान घडला इतिहास नवा. तवा बहुजनांच्या घरामध्ये लागले दिवा, बहुजनांच्या घरामध्ये लागले दिवा, तवा बहुजनांच्या घरामध्ये लागले दिवा.
काखेत लेकरू हातात झाड नाही वर्षणाची पाटी, कपडा न लत्ता खरगट भत्ता फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापा मन माय सोन्यानं भरली ओटी. नवलाई फुल माझ्याची बाबाच्या नवलाई, माया बापानं माय पाहिली सायकल पोराने आली फटफटी. माया बापानं माय पाहिली सायकल पोराने आली फटफटी.